केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने अश्लील मजकूर प्रसारित करणाऱ्या अठरा ओटीटी प्लॅटफॉर्मवर बंदी घातली आहे. या प्लॅटफॉर्मसह सरकारने त्याच्याशी संबंधित एकोणीस वेबसाईट, दहा ॲप्स आणि सत्तावन्न सोशल मीडिया हँडल देखील बंद केले आहे.
एक निवेदन जारी करून मंत्रालयाने माहिती दिली की सर्व ब्लॉक केलेले ओटीटी प्लॅटफॉर्म महिलांबद्दल अश्लील, असभ्य आणि अपमानास्पद मजकूर प्रसारित करण्यासाठी वापरले जातात. IT कायद्याचे कलम सदुसष्ट आणि सदुसष्ट ए, आयपीसीची कलम दोनशे ब्याण्णव आणि महिलांचे अशोभनीय प्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे शहाऐंशीची कलम चार अंतर्गत या प्लॅटफॉर्मवर बंदी घालण्यात आली आहे. Dream Films, Rabbit Movie, Extra Mood, एसेस्मा, Newflix Uncut, Adda Mood, Triflix, Prime Hot Shots V I P, Neon V I P, Fuji, Besharam, Hertz Prime असे बंद केलेल्या ॲप्स व साईटची नावे आहेत. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.